नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या सर्वांचे Marathi Wellness या यूट्यूब चॅनलवर. कधी असं वाटतं का की शरीर थकत चाललंय, झोप झाली तरी फ्रेश वाटत नाही, डोकं जड वाटतंय, एकाग्रता नसते किंवा चिडचिड वाढते? असं वाटतं का की केस गळत आहेत, त्वचा कोरडी झाली आणि पायाला बधीरपणा येतोय? जर यापैकी एखादं तरी लक्षण तुम्हाला जाणवत असेल तर तुमचं शरीर कदाचित व्हिटॅमिन बी ट्वेल्वसाठी ओरडतंय. व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे आपल्या शरीरासाठी अत्यंत महत्त्वाचं व्हिटॅमिन आहे, पण त्याची कमतरता इतकी गुपचूपपणे शरीरात वाढते की लक्षात येईपर्यंत बराच उशीर झालेला असतो. आज आपण जाणून घेणार आहोत व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमी झाल्याची पाच प्रमुख लक्षणं, त्यामागची कारणे आणि नैसर्गिक घरगुती उपाय. त्यापूर्वी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Marathi Wellness या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून जेव्हाही आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू तेव्हा त्याची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिटॅमिन बी ट्वेल्व म्हणजे काय? व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे आवश्यक बी व्हिटॅमिन आहे. हे मेंदूच्या आरोग्यासाठी, लाल रक्तपेशींच्या निर्मितीसाठी आणि मज्जातंतूच्या ऊतींसाठी आवश्यक आहे. व्हिटॅमिन बी ट्वेल्वला कोबालामिन असेही म्हणतात. आपण रोज उठतो, कामाला जातो, धावपळ करतो, घर सांभाळतो, पण शरीराचं काय? त्यालासुद्धा थकवा येत असतो, त्रास होत असतो आणि खरं तर आपलं शरीर आपल्याला अप्रत्यक्षपणे हे सांगतही असतं, पण आपण ऐकतच नाही. दिवसेंदिवस थकवा वाढतोय, सकाळी उठल्यावर फ्रेश वाटत नाही, थोडं चाललं तरी दम लागतो, लक्ष लागत नाही, चिडचिड वाढते आणि केस गळतायत, पाय बधीर होतात. पण आपण म्हणतो झोप कमी झाली असावी, ताण असेल किंवा बदलत्या हवामानामुळे असेल आणि पुन्हा आपली रोजची धावपळ सुरू ठेवतो. पण हे जे होतंय त्याचं मूळ कारण व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता असू शकते. हा एक छोटासा पोषक घटक असतो, पण शरीरात त्याचं काम फार मोठं आहे आणि एकदा का तो कमी झाला की शरीर हळूहळू कमकुवत होऊ लागतं. ते सुद्धा असं काहीसं शांतपणे की आपल्याला ते वेळेवर समजतच नाही. व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमी होण्याची काही ठरलेली लक्षणं असतात आणि ती वेळेत ओळखणं फार महत्त्वाचं आहे. चला तर जाणून घेऊया ती लक्षणं.
सतत थकवा आणि अशक्तपणा. व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे आपल्या शरीरातील लाल रक्तपेशी तयार करण्यासाठी आवश्यक असतं. या पेशी आपल्या शरीरात ऑक्सिजन पोहोचवतात. आता विचार करा, जर या पेशींचं प्रमाणच कमी असेल तर तुमच्या शरीरात ऑक्सिजनचा पुरवठा कमी होईल आणि मग काय? सतत थकल्यासारखं वाटणं, जरा चाललं तरी दम लागणं, सकाळी उठताना सुद्धा जड वाटणं, ही लक्षणं बी ट्वेल्व कमतरतेमुळे होणाऱ्या माइल्ड ॲनिमियामुळं असू शकतं. काही लोकांना वाटतं की कमी झोप झाली म्हणून थकलोय, पण खरं कारण शरीराला आवश्यक बी ट्वेल्व मिळत नसेल तर झोप कितीही घ्या तरी शरीर पुन्हा थकलेलं वाटतं. मेंदू धूसर होणे म्हणजेच ब्रेन फॉग. बी ट्वेल्वची कमतरता तुमच्या मेंदूवर देखील परिणाम करते. मेंदूमध्ये मायलिन शीथ नावाचा एक सुरक्षात्मक कवच असतो, जो मज्जासंस्थेला सुरक्षित ठेवतो. बी ट्वेल्व कमी झालं की हा कवच कमकुवत होतो आणि मग काय होतं? तुम्हाला लक्ष केंद्रित करणं अवघड वाटू लागतं, लवकर विसरभोळेपणा जाणवतो, सतत कन्फ्यूज वाटतं. आपण हे म्हणतो डोकं काम करत नाहीये, ते खरंच मेंदू अडखळतोय हे संकेत असतात. विशेषतः I T, शिक्षण, लेखन किंवा विश्लेषणाच्या क्षेत्रात काम करणाऱ्यांमध्ये हे लक्षण खूप जाणवतं. हातापायाला बधिरपणा. जर तुमच्या पायात सतत बधिरपणा, सुन्न वाटणं किंवा मुंग्या येत असतील तर ते सामान्य नाही. व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे मज्जासंस्थेच्या कार्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. या लक्षणांमुळे अनेकदा लोक समजतात की ब्लड सर्क्युलेशन कमी आहे, पण प्रत्यक्षात मज्जासंस्थेवर व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता परिणाम करत असते. कधीकधी तोल जाऊन पडणं, पाय अडखळणं, हातात वस्तू नीट पकडता न येणं हे सुद्धा लक्षण असू शकतात. त्वचेचे बदल, केस गळणं, सौंदर्याच्या आड असलेलं पोषणाचं सत्य. व्हिटॅमिन बी ट्वेल्व शरीरातील पेशींच्या पुनर्निर्मितीला मदत करतं. त्यामुळे त्वचा निरोगी, उजळ आणि मऊ ठेवण्यात व्हिटॅमिन बी ट्वेल्वचा मोठा वाटा असतो. त्यामुळे व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमी झालं की त्वचा कोरडी पडते, टवटवीतपणा हरवतो, चेहऱ्यावर फिक्कटपणा येतो. केस गळणं, वाढणं थांबणं, डोक्याला खवले येणं हे सगळं केसांच्या मुळावर बी ट्वेल्व कमी होण्याचा परिणाम आहे. अनेक वेळा लोक केवळ बाह्य उपाय करतात, तेल, मास्क, पण मूळ त्रास आतून पोषणाचा असतो. चिडचिड, नैराश्य आणि तणाव वाढणं. बी ट्वेल्व हे सिरोटोनिन नावाच्या आनंददायक हार्मोनच्या निर्मितीत मदत करतं. हे हार्मोन चांगलं वाटण्यासाठी, मानसिक स्थैर्यासाठी आवश्यक असतं. बी ट्वेल्व कमी झालं की अचानक चिडचिड वाढते, लहान सहान गोष्टी त्रासदायक वाटतात आणि मन उदास वाटू लागतं. हे अनेकदा नैराश्याच्या सुरुवातीचं लक्षण असू शकतं. पण आपण मानसिक आरोग्याकडे दुर्लक्ष करतो आणि ही कमतरता वाढत जाते.
बी ट्वेल्व कमी का होतं? तीन मुख्य कारणं. अन्नातून पुरेसे बी ट्वेल्व न मिळणं. शाकाहारी लोकांमध्ये बी ट्वेल्व कमी आढळतं, कारण हे प्रामुख्याने प्राणीजन्य स्रोतात असतं, जसं की दूध, ताक, चीज, अंडी, मासे. बिघडलेली पचनशक्ती, विशेषतः ॲसिडिटीसाठी घेतलेली औषधं बी ट्वेल्व शोषणात अडथळा आणतात. वय वाढल्यावर नैसर्गिकरित्या बी ट्वेल्व शोषण कमी होतं, म्हणून वयस्करांनी हे लक्षात घेणं आवश्यक आहे. उपाय काय आहेत? रोजच्या आहारात दूध, ताक, पनीर, अंडी, मासे यांचा समावेश करा. पचनशक्ती सुधारण्यासाठी आवळा, सुंठ, लसणाचा वापर वाढवा. डॉक्टरी सल्ल्यानुसार बी ट्वेल्वचं सप्लिमेंट घेणं हा सुद्धा एक सुरक्षित मार्ग आहे. शाकाहारींसाठी फोर्टिफाईड सिरियल्स उपयोगी पडतात. शरीर जर आपल्याशी थेट बोलू शकलं असतं तर कदाचित ही सगळी लक्षणं, थकवा, चक्कर, विसरभोळेपणा, केस गळणं हे शब्दात सांगितलं असतं. पण ते फक्त संकेत देतं आणि आपल्यावर आहे ते वेळेत ओळखायचं की दुर्लक्ष करायचं. व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता ही आज फारच सामान्य झाली आहे, पण योग्य वेळी लक्ष दिलं तर ती भरून काढणं अगदी शक्य आहे. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशीच आरोग्यविषयक नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या Marathi Wellness या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून जेव्हा आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू तेव्हा त्याची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येईल. तर मग इथेच आपला व्हिडिओ समाप्त करूया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.